मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती भाग चारमधील पान क्रमांक दहावरील जोडाक्षरे हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये तीन प्रकारची जोडाक्षरं यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. चला तर मग आज पाहूया जोडाक्षरे. यामध्ये त्या, च्या आणि स्त आणि ल ला ल जोडून तयार होणारं जोडाक्षर अशा प्रकारच्या चार जोडाक्षरांचा अभ्यास बघूया. सुरुवातीला त अधिक या बरोबर त्या म्हणा, त्या. आणि शब्द आहेत होत्या, आत्या, पणत्या. तीनही शब्द परत एकदा वाचा. पुढचं जोडाक्षर आहे च अधिक या बरोबर च्या. मिरच्या, गावाच्या, नावाच्या. शब्द ऐका व पुन्हा म्हणा. पुढचं जोडाक्षर आहे स अधिक त बरोबर स्त. मस्तक, पुस्तक आणि जास्त. हा स्वाध्याय आता गोलातील अक्षराला बाहेरचं अक्षर जोडून योग्य शब्द बनवायचा आहे. स आणि ला सल्ला, ह आणि ल ला ला हल्ला. पुढचा आहे की, किल्ला. पुढचा आहे बी, बिल्ला. त्याच्यानंतर आहे छ, छल्ला, खा, खाल्ला. ज्या अक्षराला गोल होतोय ते अक्षर वाचायचंय. ग, गल्ला आणि शेवट प. काय शब्द होईल बघा, पल्ला. धन्यवाद बालमित्रांनो. पान क्रमांक दहा वरील हा स्वाध्याय सोडवा. धन्यवाद.